कर्जत नेरळ परिसरातील भाजपमध्ये सध्या तापमान वाढले. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षात असंतोषाचं वादळ उसळलं असून या वादळाची पहिली ठिणगी ठरलेत नेरळचे निष्ठावंत आणि 2 दशकांपासून भाजपसाठी झटणारे कार्यकर्ते राहुल मुकणे. मुकणे यांनी आपला राजीनामा ठोकताच भाजपच्या स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. पक्षाची पायभरणी करणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांना डावलून नव्यानं दाखल झालेल्या काही महत्वाकांक्षी चेहऱ्यांनी गटबाजीची नवी रेषा आखल्याचा आरोप जोर धरतोय. पक्षासाठी आयुष्य झोकून दिलं, पण आता पक्षात आमच्यासाठी जागाच नाहीये, असं म्हणत जुने कार्यकर्ते नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. दरम्यान सोशल मीडियावरून झालेल्या काही पोस्टनी या असंतोषाला आणखी तेल ओतलंय. भाजपनं युती धर्म पाळला, पण यश इतरांनी गाठलं. आता सामान्य कार्यकर्त्यांनाही मंच हवाय. ही पोस्ट म्हणजे नाराज कार्यकर्त्यांच्या भावनांना आवाज मिळाल्यासारखंच झालंय. देशभर सत्तेत असूनही कर्जत मतदारसंघात भाजपचे जुने कार्यकर्ते लंगड्या घोड्यासारखे बनलेत. वरून सत्ता, पण खाली संघटन शिथिल. अंतर्गत असंतोषाचं हे फक्त पहिलं पान आहे, असं स्थानिक नेत्यांचं मत आहे. आणखी काही निष्ठावंत कार्यकर्तेही राजीनाम्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. जर पक्षश्रेष्ठींनी वेळेत परिस्थिती हाताळली नाही तर ही ठिणगी लवकरच मोठ्या आगीत रूपांतरित होऊ शकते. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरही राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की कर्जत नेरळ मतदारसंघात भाजपची वाढती ताकद लक्षात घेता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये पक्षाला निर्णायक जागा मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. तेव्हा कर्जतच्या राजकारणात आता सगळ्यांच्या नजरा नेरळकडे आहेत, कारण इथूनच ठरणार आहे भाजपचा स्थानिक भविष्यकाळ. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.